गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं अजून एका आपल्या सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ अशा रिलेटेड असणार आहे की मी आज दिवसभरामध्ये काय काय करते, तर हे सगळं मी तुमच्यासोबत तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर म्हणजे शेअर करायचा विषय असा आहे की मी अजून खाली वाकू शकत नाही आहे जमिनीपर्यंत, म्हणजे जमिनीवर पडलेली वस्तू वगैरे मी उचलून घेऊ शकत नाही आहे. आणि आम्ही दिवसभर घरामध्ये फक्त आणि फक्त दोघंच जण असतो, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते की दिवसभरात घरातलं काम वगैरे कसं मॅनेज करते मी, हे सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं हा मस्तपैकी असा खेळतोय. तर खेळतोय म्हणजे आत्ता जस्ट तो लागलाय थोडासा गाडीच्या नादी, नाही तर मग त्यांनी इतका घरात पसारा घालून ठेवलाय ना की बस. तर आता त्याचं म्हणणं आहे असं काहीतरी करतोय तो आणि माझ्याकडे आणून देतोय आणि प्लस बडबड पण करतोय. तर काय करायचं हे मला पण कळेना, त्याला पण कळेना, नेमकं काय सांगायचं ते. काय झालं बोल, कुठं जायचं, कुठं? हां, भूक लागली? तर आरेशला TV लावून दिलाय आत्ता मी आणि तो थोडा वेळ TV बघतोय. तर तोपर्यंत मी माझं घरातलं काम करून घेते. स्वयंपाक वगैरे मी करून घेतला होता आणि त्यानंतर किचनवरती बघू शकता किती जास्त पसारा झालेला आहे. तर हा पसारा मला आता आवरायचा आहे, प्लस मशीनला कपडे लावले ते पण सुकत वगैरे टाकायचे आहेत. तर एक सलग मी सध्या तरी काम करत नाही आहे, कारण की खूप जास्त वेळ जर काम केलं किंवा उभं राहिलं ना तर माझं कंबर गळून जातं. तर त्यामुळे मग मी काय करते, स्वयंपाक वगैरे करून घेते, परत जाऊन थोडंसं झोपते, थोडं म्हणजे लोळते वगैरे आणि परत येते, परत कामाला सुरुवात करते. इथं बघू शकता कमरेला बेल्ट वगैरे लावला आहे आणि त्यानंतर काम करते. तर चला आता पहिले मशीनमधले कपडे काढते, ते नेऊन सुकायला टाकते आणि त्यानंतर मग भांडे वगैरे क्लीन करते. तर चला तुम्हाला असं दाखवते. इथं मी मशीनमधले कपडे वगैरे बाहेर काढून घेतले. ते कपडे खूप जास्त असतात आमचे, कारण की घरात जर छोटं बाळ असेल ना तर कपडे इतके पडतात ना की बास, तर त्यामुळं खूप जास्त कपडे असतात. त्यानंतर मी इथं हे कपडे सगळे सुकायला टाकले. तर सुकायला कपडे टाकताना मला काही खाली वाकायचं वगैरे नव्हतं, त्यामुळं मग मी आमची जी याची भिंत आहे पोर्चची वगैरे गेटची, तर तिथं मी टप ठेवून घेतला कपड्यांचा आणि त्यानंतर मग एक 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 कपडा त्यातून घेऊन मग मी सुकायला टाकला. त्यामुळं खाली वाकायचा जास्त प्रश्न येतच नाही आहे, तर त्यामुळं मी खाली वाकतच नाही, कारण मला वाकायला अजून परमिशन नाही अजून एक महिना तरी. ज्यावेळेस मला वाकायला डॉक्टर सांगतील त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगेल की आता मला वाकायचं सांगितलेलं आहे. तर इथं सगळे कपडे मी असे पटकन सुकायला टाकून घेतले, कारण की मशीनमधले कपडे असतात ते पटकन सुकतात, पण तेवढे टाकावंच लागतात, घड्या वगैरे सगळंच करावं लागतं. त्यानंतर सगळे कपडे वगैरे टाकून झाले. हा इथं थोडा वेळ खेळत होता त्या खेळत होता. तर तो जोपर्यंत जागा असतो ना तोपर्यंतच मी माझं घरातलं जवळपास सगळं काम आवरून घेते. जेवढं मी करते तेवढंच. खूप जास्त काही कामाचा लोड मी घेत बसत नाही. फक्त कपडे, भांडे, स्वयंपाक, म्हणजे जेवढं मेन मेन काम आहे, घर वगैरे झाडणं, हे सगळंच फक्त मी करते. जास्त काही लोड घेत बसत नाही आहे. जेवढं होईल तेवढंच करते, कारण की सध्या तरी माझ्यासाठी महत्त्वाचं म्हणजे माझी तब्येत आहे. त्यामुळं मग मी थोड्या दिवस तरी स्वतःला वेळ द्यायचा विचार करते आहे. तर तो जोपर्यंत जागा असतो तोपर्यंतच मी सगळे कामं करत असते. त्यानंतर इथे मी त्याला दूध चपाती चुरत होते. थोडीशी दूध चपाती वगैरे त्याला 11-12 वाजता खाऊ घालते, त्यानंतर तो झोपतो. तर त्यासाठी इथं त्याचं चुरून ठेवत होते आणि त्यानंतर मग किचन क्लीन करून घेणार होते. तर प्रत्येक काम करताना वगैरे मी सध्या तरी बेल्ट यूज करते आहे, कारण की मला डॉक्टरांनी बेल्ट लावायला सांगितलेलं आहे. त्यामुळे मी म्हणजे जेवढं झोपल तेवढाच बेल्ट काढून ठेवते आणि अन्यथा मग मी अशी कंटिन्युअसली म्हटलं तरी पण बेल्ट वापरते. कधीतरी घरी कोणी आलं वगैरे तर तेवढ्या वेळेपुरतं थोडाफार काढून ठेवते, नाहीतर मग कंटिन्युअसली बेल्ट वगैरे लावूनच असतो. त्यानंतर खूप जास्त खाली वाकायचं जमत नाही आहे मला, म्हणजे वाकता पण येत नाही आहे, म्हणजे सांगितलेलं नाही डॉक्टरांनी, त्यामुळे मी पण काही जास्त रिस्क घेत नाही खाली वाकायची वगैरे. तर जेवढं किचन क्लीन होईल माझ्याच्यानी तेवढंच मी करत असते. तर इथं गॅस वगैरे घासून घेते. त्यानंतर खूप जास्त भांडे वगैरे पडलेले होते, ते भांडे पण मला घासायचे होते. तर तेच एक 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 करून सगळं काम पटापटा आवरून घेते, जसं शक्य होईल तसं. खूप जास्त चांगलं करायच्या याच्यात पडत नाही आहे, जसं जमेल तसं, जसं जमेल तसं फक्त तेवढंच करून घेते. तर काल मी एक व्हिडिओ टाकला होता मी माहेरून इकडे येताना, तर त्याच्या खाली खूप कमेंट होत्या की तुझं माहेर कुठलं आहे, माहेर कुठलं आहे. तर तेच मी सांगते तुम्हाला. तर माझं माहेर जे आहे ना तर ते आष्टी तालुक्यातील हिवरा हे गाव माहेर आहे. त्यानंतर आठवड ज्या नगर जिल्ह्यातील आठवड आहे तर ते माझं सासर आहे आणि सध्या मी राहायला अहिल्यानगरमध्ये आहे. तर असं माझं पूर्ण हे आहे. खूप जास्त कमेंट होत्या की तुझं माहेर कुठलं आहे, शेवटी माहेर ते माहेरच असतं. तर हो, नक्कीच माहेर ते माहेरच असतं, किती काहीही केलं तरी पण. पण मला अजून म्हणत होते थोड्या दिवस तू थांब तिकडेच, येऊ नको इकडं. पण म्हटलं चला बस झालं आता आपल्याला आपलं म्हणजे थोडंफार तरी मला काम करता येऊ शकतं, भांडी वगैरे किंवा म्हणजे स्वयंपाक वगैरे एवढं तरी जमेल. त्यामुळं मग मी म्हटलं जाऊ द्या आता जातो आम्ही आमच्या घरी, कारण की बरं असतं नाही का ज्याच्या त्याच्या घरी असलेलंच. त्यामुळं मग नाहीतर मग माझ्या मम्मीने ते येऊन नव्हते देत अजून मला एक महिना तरी. पण मीच आले, म्हटलं नाहीच जमलं तर परत रिटर्न येईल. पण आता सध्या तरी जमतंय असं वाटतंय. आरेश पण थोडा कमी त्रास देतो त्यामुळं मग. तर इथं जेवढे भांडे होते तेवढे मी घासून घेतले पटापटा पटापटा. आणि इथे भांडे घासता घासता जवळपास आरेशने मला 4 ते 5 वेळेस पुढं ओढून नेलं की तो काय करायचा, खुर्चीवरती बसायचा आणि परत मला ओरडायचा आई आई आई.
खुर्चीवरून खाली उतरता येत नाही, त्याला बसता येतं पण उतरता येत नाही. त्यामुळं मग तो तेच मला कंटिन्यू आवाज देऊन बोलवून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये माझा खूप जास्त वेळ गेला आणि त्यानंतर मग मी फक्त भांडे घासायचेच दाखवले, परत धुतलेले दाखवलेच नाही. तर त्यामुळं मग एवढंच हे केलं. तर सध्या म्हणजे होतोय थोडा थोडा त्रास अजून तरी इतकी सगळी बरी नाही आहे मी, पण चला घरातले कामं वगैरे थोडे थोडे का होईना पण मी करते आहे. म्हणजे तेवढं तर करूच शकते मी. ते घरातले उभ्यानी वगैरे काम करायला काही एवढा जास्त काही मला त्रास होत नाही आहे त्यामुळं. तर इथं माझ्या तव्याला काही नाव ठेवू नका, तर तो मी घासून घासून आत्ताशी कुठंतरी पांढरा करते आहे. कारण की कधी कधी असं काय होतं ना, माझ्याकडून मी एकदम व्हाईट चकाचक तवा करते कधी कधी, आणि कधी कधी परत 8-15 दिवस त्याच्याकडे नाही ना लक्ष दिलं, थोडासा सहज हलक्या हाताने घासून ठेवला की तो परत जसा ना तसाच होतोय. त्यामुळं तर इथं आज मी परत चांगला असा खसाखसा घासून काढला तवा एकदा. आणि इथं तीनदा तीनदाच तो मला बोलवून नेत होता, उतरव मला खाली, उतरव मला खाली. तर त्याच्यात माझा खूप जास्त वेळ जात होता, तो कंटिन्युअस बोलवून न्यायचा, आई चल, आई चल. मग परत त्याला खुर्चीवरून उतरायचं आणि परत येऊन भांडे घासायचे. असं करता करता म्हणजे इतका वेळ गेला ना की बस. म्हणजे तो कधी कधी एखाद्या वेळेस पोरांचं कसं असतं, नादाला जर लागले ना तर त्यांचा तो हट्ट पूर्णच करावा लागतो त्यामुळं. तर त्यानंतर मग इथं भांडे वगैरे घासून घासून झाले, म्हणजे ते होतील थोड्या वेळामध्ये. तर मी पूर्ण काही तुम्हाला दाखवत बसत नाही, कारण की व्हिडिओ हा खूप मोठा होईल त्यामुळं. त्यानंतर मी एक पार्सल ऑर्डर केलं होतं, तर याच्यामध्ये आले होते सुंदर सुंदर असे ariworkचे ब्लाऊज. कुणाला पण पाहिजे असतील ना तर मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल्स सांगितलेले आहेत की ariworkचे ब्लाऊजची प्राईस काय आहे काय नाही, सगळं सगळं डिटेल्समध्ये सांगितलं आहे. फक्त आणि फक्त हे ब्लाऊज तुम्हाला 550 रुपयामध्ये ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये भेटणार आहेत. इतक्या कमी रेटमध्ये तुम्हाला अजून कोणीच देत नाही आणि प्लस याची क्वालिटी पण खूप छान आहे. त्यामुळे तुम्ही अजून जर ती रील किंवा तो व्हिडिओ पाहिला नसेल शॉर्ट व्हिडिओ, तर तो नक्कीच जाऊन पहा चॅनलवरती. खूप सुंदर असे ब्लाऊज आलेले आहेत, खूप सुंदर आहेत आणि घातल्यानंतर तर अजून छान दिसतील. मी सध्या मशीनवर बसत नाही आहे, नाही तर मग मी तुम्हाला शिवून घालून दाखवला असता. तर इथं पहा तुम्ही किती सुंदर ariwork आहे. आणि हेच जर आपण करायला घेतलं असतं ना तर मी तरी 1,500च्या आतमध्ये हे ब्लाऊज करून दिलं नसतं कोणालाच, 1,500-2,000मध्ये. परंतु इथं तुम्हाला blousepic सकट भेटतंय आणि प्लस फ्री शिपिंगमध्ये भेटतंय, कारण की ब्लाऊज पीसच घ्यायला गेलं तर 100 ते 150 रुपये मीटर आहे ariworkचा blousepic. तर तुम्हाला कोणालाही हवं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर इथं संध्याकाळी चहा आणि अशा प्रकारे माझा दिवस आजचा संपलेला आहे. भेटू परत अशाच एका नवीन सुंदर व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या. भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये.